हॅपी हॅपी गारमेंट्समध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे आपल्या हॅपी हॅपी गारमेंट्स हे तळेगाव दाभाडे पुणेमध्ये आहे, मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर हे सगळं जे तुम्हाला मटेरियल आहे ते सगळं मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्येच मिळणार आहे. तर छोटे छोटे जे शॉपवाले आहेत त्यांनी ऑर्डर करा, ऑर्डर बुक करा. तर हे असं वेगवेगळ्या प्रकारचं भरपूर कलेक्शन दिवाळीचं आपल्याकडे अवेलेबल आहे. दिवाळीचे कुर्ती पॅन्ट, त्याच्यानंतर दिवाळीचे कुर्तीज, अशा वेगळ्या प्रकारचं भरपूर एम्ब्रॉयडरीचं कलेक्शन, त्याच्यानंतर ओनली एम्ब्रॉयडरीचं थ्री पीस सूटचं कलेक्शन, असे ह्याच्यामध्ये भरपूर कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे कुर्तीचं कलेक्शन रेवॉनमध्ये, हे एम्ब्रॉयडरीसुद्धा आपली इन हाऊस एम्ब्रॉयडरी होते इथे. त्याच्यानंतर हे असे जॉर्जेटमध्ये हे एम्ब्रॉयडरीचे पीस, तर हे सुद्धा पीसची क्वालिटी बघा आणि कलर बघा. हे अस्तरची कुर्ती आहे, हे सुद्धा खूप मार्केटमध्ये माझ्याकडे खूप भरपूर प्रकारचे व्हरायटीज ह्याच्यामध्ये तयार होतात. त्याच्यानंतर हे थ्री पीस सूट, हे आता हे दिवाळीसाठी सगळे ट्रेंडिंगमध्ये चालणारे पीस आहेत. तर हे अशाच वेगळ्या पद्धतीने तुम्ही पीस आहेत हे घर बसल्या तुम्ही ऑर्डर करून तुम्ही तुमचा जो व्यवसाय आहे तर त्याच्यामध्ये कॅटलॉग मागून तुम्ही हा भरपूर प्रकारचं कलेक्शन तुम्ही ऑर्डर करू शकता. तर ह्याच्यामध्ये कुर्ती पॅन्ट सेट आहेत, अशा भरपूर प्रकारची व्हरायटी जी आहे ती आता हे आकुर्डीचं पार्सल चाललेलं आहे आपलं 12,000चं, असंच 15,000चं 20,000साठी तुम्ही कलेक्शन बुक करू शकता. तर अशा वेगळ्या प्रकारचे दिवाळीचं कलेक्शन आहे सगळं, थ्री पीस सूटचं आहे, टू पीस सूट आहे, त्याच्यानंतर ओढणी आहेत, ओढणीचे पीस आहेत, अशा वेगळ्या पद्धतीचं जे कलेक्शन आहे ते अवेलेबल आहे. तर तुम्ही कॅटलॉग मागवा आणि ऑर्डर करा. Thank you.